नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या अधिवेशनपर मेळाव्याची सांगलीत बैठक संपन्न. छत्रपती संभाजीनगर येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या अधिवेशनपर मेळाव्यात सांगली जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने सहभागी होणाऱ्या दिव्यांग बांधव, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित, देवदासी महिलांना उपस्थित राहण्यासाठी जाण्या येण्याची व्यवस्था मोफत करण्याचे आदेश दिव्यांगाचे हृदयसम्राट आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचे असल्याने महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख तथा महासचिव डॉक्टर रामदासजी खोत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक संपन्न झाली. दरम्यान या बैठकीत छत्रपती संभाजीनगर येथे येण्या जाणाऱ्यांची नोंदणी जास्तीत जास्त करण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. यासाठी प्रहार दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन नोंदणी करावी. या बैठकीत उपस्थित सर्व सांगली जिल्ह्यातील प्रहार दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी रामदास कोळे, प्रहार दिव्यांग संघटना सांगली जिल्हाध्यक्ष. आज आपल्या नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या अधिवेशनपर मेळाव्यासाठी आज मीटिंग आयोजित केली होती आणि या मीटिंगसाठी आपल्या महाराष्ट्राचे महासचिव माननीय डॉक्टर रामदासजी खोत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमच ही मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये सर्व तालुका प्रमुख, सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि या उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपल्या दिव्यांग बांधवांना, विधवा, परित्यक्ता महिलांना एकत्र घेऊन सं छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यासाठी भरपूर मोठ्या संख्येने व्यवस्था केलेली आहे, येण्यासाठी सगळ्यांना उत्साहित केलेलं आहे. तर मी सगळ्यांनाच या प्रहार अपंग संघटनेच्या वतीनं मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जास्तीत जास्त दिव्यांग बांधव जास्तीत जास्त छत्रपती संभाजीनगरला अधिवेशनाला उपस्थित राहतील असा आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असेल.
नमस्कार, मी रामदास खोत, संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना. महाराष्ट्रातील दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या आदेशाने नऊ ऑगस्ट क्रांती दिना दिवशी संभाजीनगर येथे महाराष्ट्रातील दिव्यांगांचे जे आंदोलन अधिवेशन ठेवण्यात आलेलं आहे, या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बच्चूभाऊंनी मला सांगली, सातारा अशा आठ ते दहा जिल्ह्याचा दौरा भाऊंच्या आदेशाने करत आहे. मी आज सांगली जिल्ह्यामध्ये इथं विष्णुअण्णा भवन येथे आज प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची बैठक इथं आत्ता पार पडली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील नव्हे तर सांगली जिल्ह्यामधील बऱ्याच तालुका अध्यक्षांनी आणि प्रहार सैनिकांचा उत्साह, मोठ्या प्रमाणे उत्साह मला इथं बघायला मिळाला. तरी माझी एक विनंती आहे हे आंदोलन नाही तर हे हा एक इतिहास या देशामध्ये घडणार आहे. यासाठी माझ्या सांगली जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने तुमची येण्याजाण्याची व्यवस्था स्थानिक आमदारांनी देखील काही केलेली आहे, खासदार साहेबांनी देखील उद्या बैठक घेतलेली आहे. या संदर्भात जेवढं जास्तीत जास्त दिव्यांग बांधव संभाजीनगरला येतील त्यांनी यावं. यामध्ये ज्या याद्या तालुका प्रमुखांच्या याद्या आहेत ते जिल्हा अध्यक्ष रामदास कोळी आणि उपाध्यक्ष झाकीरभाई यांच्याकडे दोन दिवसामध्ये त्या याद्या सुपूर्द कराव्यात आणि त्याची फाईल लवकरात लवकर आमच्याकडे मुंबई कार्यालयास देण्यात यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.